नमस्कार. सध्या होऊ घातलेल्या नगर परिषद महानगरपालिकेच्या निवडणुकीला सुरुवात झालेली आहे. सध्या आपण आहोत कोल्हापूर जिल्ह्यामधील बहुचर्चित असलेली नगरपालिका म्हणजे वडगाव. वडगाव नगर परिषदेमध्ये आपण सध्या पोहोचलो आहोत प्रभाग क्रमांक 8मध्ये. प्रभाग क्रमांक 8चे उमेदवार सचिन सलगर हे आपल्यासोबत आहेत. तर दादा नमस्ते.
नमस्ते.
तर काय सांगाल एकंदरीत ह्या तुम्ही निवडणुकीमध्ये कोणते मुद्दे घेऊन तुम्ही ह्या निवडणुकीमध्ये उतरणार आहात?
वडगावमध्ये रस्ते पाणी गटरचा मुद्दा तर 13व्या इलेक्शनला आहेच, पण युवकांसाठी काम असेल, युवतींसाठी घरबसल्या काम असेल, ज्याच्या त्याच्या शिक्षणानुसार काम असेल, यावर मला काम करायचं आहे. म्हणून मी या रिंगणात उतरलेलो आहे. भारतीय जनता पार्टीनं मला संधी दिलेली आहे की निवडणूक लढवण्याची.
निवडणुकीच्या तुमच्या भूमिका नेमकं काय असणार आहेत?
आम्हाला एक वेगळं काहीतरी निर्माण करायचं आहे गावामध्ये. गावाला ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे आणि पर्यटनदृष्ट्या सक्षम करण्यासाठी आम्ही काम करणार आहे. गेले 9 वर्षे झाले मी वडगावच्या अभ्यास करून एक 22 आस्थापनांचा विकास केल्यानंतर परदेशी पर्यटक वडगावमध्ये पर्यटनासाठी येऊ शकतात आणि बाजारपेठेला एक नवचैतन्य लाभू शकतं, या दृष्टीनं आम्ही काम करणार आहे.
नगर परिषदेमध्ये रस्त्यांची, पिण्याची पाण्याची अनेक गंभीर समस्या आहेत. या संदर्भात काय तुम्ही उपाययोजना करणार आहात?
आम्ही 24 तास आणि शुद्ध पिण्याचं पाणी कशा पद्धतीनं देता येतील, रस्ते चांगले कसे असतील, गटरसाठी वगैरे चांगल्या पद्धतीनं आम्हाला एक त्या विकास आराखड्यामध्ये जेव्हा आम्ही सामोरं जाऊ आता पुढच्या 4 दिवसामध्ये, तेव्हा आम्ही त्या सगळ्या गोष्टी वॉकथ्रू आणि 3D बनवलं आहे, ते आम्ही लोकांसमोर घेऊन जाणार आहे.
स्त्रियांसाठी तुम्ही कोणकोणते उपक्रम राबवणार आहात?
आम्ही ज्या महिला सुशिक्षित आहेत, शिकलेल्या आहेत, त्यांना आम्ही प्रमोद महाजन कौशल्य योजनेतून प्रशिक्षण देऊन किंवा लघु उद्योगाच्या माध्यमातून कोल्हापूरमध्ये स्वयंसिद्धासारखी संस्था आहेत जी महिलांना प्रशिक्षण देतात, अशा संस्थेच्या माध्यमातून त्यांना प्रशिक्षण देऊन घरबसल्या त्यांना जास्तीत जास्त पैसे कशा मिळतील आणि ते सक्षम कशा होतील यावर आम्ही काम करणार आहे.
तुम्ही आता बीजेपी पक्षामार्फत तुम्ही निवडणूक लढवणार आहात.
हो.
काय तुमचा अजेंडा असणार आहे?
आमचा रस्ते पाणी गटरसोबत युवक आणि युवतींना सक्षम कशा पद्धतीने करता येतील. गावाची बाजारपेठ ही फार जुनी ऐतिहासिक बाजारपेठ आहे आणि ऑनलाईनच्या मार्केटमध्ये कुठंतरी ते गिळंकृत होत आहे आमची वडगावची बाजारपेठ. आम्ही ज्यावेळी वडगावातल्या बाजारपेठेतल्या व्यापाऱ्यांशी चर्चा केली तर ते म्हणले की ह्या ऑनलाईन मार्केटचा फटका आम्हाला इनडायरेक्ट बसत आहे. लोक सुशिक्षित आहेत, ते मोबाईल कवरपासून मोठमोठ्या वस्तूसुद्धा ऑनलाईन मागवत आहेत. त्यामुळं वडगावची बाजारपेठ सक्षम करणं आणि गावाचं नाव जसं पेठ वडगाव कसबा वडगाव आहे ते कसं ठाम चांगल्या पद्धतीनं होईल यासाठी आम्ही काम करणार आहे.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्याला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.